नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? SEBI, SEBI full form काय? Securities and Exchange Board of India. सेबीचे 11वे Naveen chairman अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? किंवा TK Pande असं नाव जरी दिसलं तरी योग्य उत्तर असणार आहे. तर तुहिन कांता पांडे हे या ठिकाणी 11व्या क्रमांकाचे सेबीचे चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि या ठिकाणी सेबी ज्याचा फुल फॉर्म आहे Securities and Exchange Board of India. Clear? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोणत्या शहरामध्ये सुरू झालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुरुग्राम. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिले इंडियाज फर्स्ट जागतिक शांतता केंद्र, वर्ल्ड पीस सेंटर म्हटलं तरी काय हरकत नाही, ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जैन आचार्य लोकेश मुनी यांच्या नेतृत्वाखाली आणि अहिंसा विश्व भारतींच्या प्रयत्नांनी हे या ठिकाणी स्थापन झालं आहे. हे जे काही जागतिक शांतता केंद्र आहे याच्या मागचं दोन या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट आहेत, जसं की अहिंसा आणि जागतिक शांतीचा प्रचार करणे आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, कार्यशाळा आणि ध्यानाद्वारे म्हणजेच मेडिटेशनद्वारे आध्यात्मिक आणि नैतिक उन्नती या ठिकाणी करण्यासाठी मदत करणे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी, गुरुग्राम या ठिकाणी भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र सुरू झालेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न आहे या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल. तर सुरुवातीलाच लेटेस्ट जे काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, भारताचे पहिले खाजगी पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं नाव आहे TSAT-1A. Open AI द्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त करण्यात आला प्रज्ञा मिश्रा. भारतातील पहिले राईस ATM या ठिकाणी सुरू झालं आहे ओडिसामध्ये. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन करण्यात आलं पुण्यामध्ये. भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहक म्हणजेच सेमीकंडक्टर पॉलिसी लागू करण्यात आली गुजरातमध्ये. देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव ठरलं आहे मसाली गाव.
देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलं आहे तमिळनाडूमध्ये. आणि भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र सुरू झालेलं आहे गुरुग्राम या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी सामील होणारी पहिली महिला पायलट कोण बनलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तनुष्का सिंग असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट या ठिकाणी बनलेली आहे. या ठिकाणी 2-3 पॉईंट लिहून घ्या. हे जे काही तनुष्का सिंग आहेत हे या ठिकाणी उत्तर प्रदेश राज्याला बिलॉंग करतात आणि हे जे काही जगवार फायटर जेट आहे हे या ठिकाणी हवाई दलाचे एक हल्ला विमान आहे, बरोबर. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, हे विमान अणुहल्ला करण्यास देखील या ठिकाणी सक्षम आहे, कॅपेबिलिटी आहे त्याची. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. IAFच्या म्हणजेच इंडियन एअरफोर्सच्या जगवार स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी म्हणजेच परमनंट नियुक्ती होणारी पहिली महिला पायलट म्हणून तनुष्का सिंग यांनी या ठिकाणी इतिहास रचलेला आहे. प्रश्न आहे या ठिकाणी पहिल्या महिलेबद्दल, तर लगेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही पहिल्या पहिल्या महिला नियुक्त झालेल्या आहेत किंवा ज्या ज्या पहिल्या पहिल्या महिलांनी या ठिकाणी रेकॉर्ड्स क्रिएट केलेले आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. पहा, मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी या ठिकाणी नईमा खातून यांची नियुक्ती झाली. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट ठरल्या आहेत अनामिका बी राजीव असं त्यांचं नाव आहे. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या साधना सक्सेना नायर. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्यात आरती सरीन. व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण पायलट ठरलेली आहे समायारा हुल्लूर. ODI मध्ये 2 वेळेस 6 विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली आहे दीप्ती शर्मा. इंडोर शॉटपीमध्ये 16 मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे कृष्णा जयशंकर. आणि जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट ठरली आहे तनुष्का सिंग असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोणत्या मंत्रालयाने सशक्त पंचायत नेत्री अभियान हे जे काही इनिशिएटिव्ह आहे ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंचायती राज मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अभियानामध्ये पंचायत या शब्दाचा उल्लेख करण्यात आला, त्याच्यामुळे डोळे झाकून लिहायचं पंचायती राज मंत्रालय. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. कोणत्या उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात आला? तर देशभरातील पंचायत राज संस्थांच्या निवडून आलेल्या महिला प्रतिनिधींसाठी क्षमता बांधणी बळकट करण्याच्या उद्देशाने हा एक उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पंचायती राजबद्दल बोलण्यात आलं तर एक पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय पंचायती राज दिवस दरवर्षी या ठिकाणी 24 एप्रिलला आपण साजरा करत असतो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा.
पहिल्या नदीतील डॉल्फिन अंदाजानुसार भारतामध्ये डॉल्फिनची संख्या टिंबटिंबपेक्षा जास्त आहे. या ठिकाणी चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 6000 पेक्षा जास्त या ठिकाणी डॉल्फिनची संख्या आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नदीतील डॉल्फिनच्या पहिल्या अंदाजाचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी ही पहिली नदी असा शब्द नाही, नदीतील पहिल्या डॉल्फिनची जी काही गणना करण्यात आली त्याचा जो काही अहवाल आहे तो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये भारतात डॉल्फिनची संख्या 6000 पेक्षा जास्त या ठिकाणी बघायला मिळालेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जुनागड जिल्ह्यातील सासनगीर येथे झालेल्या राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या 7व्या बैठकीमध्ये हा अहवाल सादर करण्यात आला. अहवालामध्ये भारतामध्ये एकूण करेक्ट सांगायचं म्हटलं तर अप्रॉक्सिमेटली 6327 डॉल्फिन असल्याचा अंदाज या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. डॉल्फिनबद्दल बोलण्यात आलं तर एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय डॉल्फिन दिवस कधी असतो दरवर्षी? तर 14 एप्रिलला. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, प्रोजेक्ट चित्त्यामध्ये खालीलपैकी कोणते समाविष्ट केले जाणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए गांधी सागर अभयारण्य आणि पर्याय क्रमांक बी बन्नी मेडोज हे दोन ठिकाणं या ठिकाणी जे काही प्रोजेक्ट चित्ता आहे याच्यामध्ये समावेश करण्यात येणार आहे या ठिकाणांचा. त्यापैकी गांधी सागर अभयारण्य हे मध्य प्रदेशमध्ये आहे आणि बन्नी मेडोज हे या ठिकाणी गुजरात राज्यामध्ये स्थित आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट लिहून घ्या. प्रोजेक्ट चित्ताचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर लिहून घ्या, इतर देशांमधून चित्ते आयात करून त्यांना भारतामध्ये परत आणणे आणि काळजीपूर्वक निवडलेल्या संरक्षित क्षेत्रामध्ये त्यांना सोडणे. आणि एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या अजून एक, 17 सप्टेंबर 2022 रोजी नामिबिया या देशातील 8 चित्ते मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये आणलेले होते. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला रिपीट रिपीट प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 2025 दुबई ओपन ATP 500 tennis स्पर्धेचे एकेरी विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पर्याय क्रमांक सी, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, लिहून घ्या, स्टेफानोस सिसिपास असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? स्टेफानोस सिसिपास असं त्यांचं नाव आहे. 2025 मधील दुबई ओपन ATP tennis स्पर्धेचं एकेरीचं विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच नवनवीन लेटेस्ट झालेले जे काही क्रीडा स्पर्धा आहेत, स्पोर्ट्स इव्हेंट्स आहेत, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, महत्त्वाची स्लाइड आहे. अंडर 19 महिला विश्वचषक 2025 जिंकला आहे भारताने. 6वी पुरुष हॉकी इंडिया लीग 2025 रड बंगाल टायगर्स यांनी जिंकलेला आहे. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025 पंकज अडवाणी यांनी जिंकला आहे. आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन 2025 इंडोनेशियाने जिंकला आहे. Indian super league winners shield 2025 Mohun Bagan super giant यांनी जिंकला आहे. 71वी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवाने जिंकला आहे. साबा महिला चॅम्पियनशिप 2025 भारताने जिंकला आहे आणि 2024-25 रणजी करंडक स्पर्धा या ठिकाणी विदर्भ संघाने विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त राज्य अमेरिकाची अधिकृत भाषा, ऑफिशियल लँग्वेज म्हणून कोणती या ठिकाणी लँग्वेज घोषित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी इंग्लिश ही लँग्वेज या ठिकाणी घोषित करण्यात आली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इंग्रजीला अमेरिकेची अधिकृत भाषा बनवण्याच्या कार्यकारी आदेशावरती स्वाक्षरी केली आहे. दुसरा पॉईंट, अमेरिकेच्या इतिहासामध्ये संघराज्य सरकारने अधिकृतपणे राष्ट्रीय भाषेचा दर्जा कमी करण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अमेरिका अध्यक्ष आहेत नवीन बनलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प, हे 47व्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले आहेत. 46व्या क्रमांकाचे होते जो बायडन आणि 45व्या क्रमांकाचे होते डोनाल्ड ट्रम्प. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यामध्ये वंतारा प्राणी बचाव केंद्राचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ठिकाणी वनतारा प्राणी बचाव केंद्राचे उद्घाटन केलेले आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच गुजरातमधील जामनगर या ठिकाणी जगातील सर्वात मोठ्या वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र वंताराचे उद्घाटन केलेले आहे. रिलायन्स फाउंडेशनने या वंताराचं या ठिकाणी स्थापना केलेली आहे. येथे 2000 पेक्षा अधिक प्रजातींमधील 1.5 लाखांहून अधिक या ठिकाणी सुटका केलेले प्राणी देखील आहेत, असं या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी या ठिकाणी आपल्या राज्याची महाराष्ट्राची देखील स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, भारत टिंबटिंबपर्यंत आपल्या नौदलामध्ये तमल सामील होण्याची शक्यता आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जून 2025 पर्यंत नौदलामध्ये भारत या ठिकाणी तमलला या ठिकाणी सामील होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. तमल काय आहे? हे एक बहुभूमिका स्टेल्थ गायडेड मिसाईल फ्रिगेट आहे. ते रशियाच्या यंतार शिपयार्डमध्ये बांधले गेलेले आहे. ते ब्रह्मोस जहाज विरोधी क्षेपणास्त्र प्रक्षेपित करण्यासाठी सुसज्ज आहे, कॅपेबल आहे. पाहूया पुढचा प्रश्न, भारताने प्रति 1 लाख जिवंत जन्मांमागे टिंबटिंब या माता मृत्यूदराचे लक्ष्य गाठलेले आहे. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 100 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारताने प्रति 1 लाख जिवंत जन्मांमागे 100 माता मृत्यूदराचे उद्दिष्ट साध्य केलं आहे. दुसरा पॉईंट, राष्ट्रीय आरोग्य धोरणाचे माता मृत्यूदर प्रति 1 लाख जिवंत जन्मामागे 100 मृत्यू हे उद्दिष्ट या ठिकाणी साध्य झालेलं आहे. पुढचा प्रश्न, उरुग्वेचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी यमंडू ओरसी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी उरुग्वे देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उरुग्वे हा जो काही देश आहे तो कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये येतो? तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये येतो. दक्षिण अमेरिकेतील हा एक देश आहे ज्या देशाची राजधानी आहे मॉन्टेव्हिडिओ, चलन आहे पेसो उरुग्वेओ आणि अधिकृत भाषा वापरली जाते स्पॅनिश. क्लिअर? शेवटचा प्रश्न, अलीकडेच क्रिकेट इतिहासामध्ये सर्वाधिक एकदिवसीय सामने खेळण्याच्या विक्रमांच्या यादीमध्ये कोणाचे नाव आलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. दुबईमध्ये न्यूझीलंड विरुद्धच्या चॅम्पियन्स ट्रॉफी सामन्यादरम्यान विराट कोहलीने त्याचा 300वा क्रमांकाचा एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामना खेळलेला आहे आणि हा टप्पा गाठणारा कोहली 7वा भारतीय खेळाडू ठरलेला आहे आणि जगातील 22वा खेळाडू ठरलेला आहे. याच या ठिकाणी रँकिंगमध्ये बघितलं तर सचिन तेंडुलकर पहिला आहे ज्यांनी या ठिकाणी 463 एकदिवसीय सामने खेळण्याचा विक्रम केला आहे आणि 2 नंबरला आहेत MS Dhoni 347 सामने. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड्समध्ये आयकॉन ऑफ एक्सलन्स पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? सौरव गांगुली, जय शहा, राहुल द्रविड की यापैकी नाही? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?